नमस्कार. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी भाजप नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती अतिशय गंभीर आणि धक्कादायक आरोप केले आहेत. त्यामुळे संपूर्ण राज्यभरात एकच खळबळ उडाली आहे. नेमकं यावेळी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील काय बोललेत पाहूया.
येण्यासाठी न येणारे लोक भेडून घेतले बुवा त्यांनी. नारायण राणे साहेब कवा तिकडे जाऊ शकत नाही, मेले वरगडून. बघा, शिंदे साहेब तिकडे कवाच जाऊ शकत नाहीत, मेले. अजित दादा पवार कवाच जाऊ शकत नाही, मेलं. अशोकराव चव्हाण साहेबाचे तीनदा मुख्यमंत्री झालेले, असा माणूस जाऊ शकत नाही मेलं तरी. बघा तुम्ही त्यांनी किती मराठ्यांचे किती डाव टाकले, जावं लागलं. थोरात बघा तुम्ही, निंबाळकर बघा, राजे घराणे बघा, तुमचं अहिल्यानगरचंच उदाहरण घ्या की ज्यांनी हे आपले अं, पालकमंत्री हा ते- हा विखे साहेब, अरे हे किती दिवस तिथं काँग्रेसमध्ये मंत्री, त्यांनी काय गृहमंत्री बघितला नाही केंद्राचा, बघितला नाही का? शिवराज सिंह पाटील बघितले, त्याच्यानंतर सुशीलकुमार शिंदे बघितले, केंद्रीय मंत्रीच बघितले त्यांनी, पण जावं लागलं. ही दशा आहे मराठ्यांची, हे तुम्हाला आतल्या आत पटतंय त्यांना. ओपन आता मीडियात येणार ते, मी असं विचारलं की नाही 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 आम्ही लय खुश आहे तिथं, बळच छाताड काढी देत, पण आतून यांना सगळ्याला माहिती ह्यो माणूस गिअरमध्ये आणून संपवायला लागला. तुम्हाला मी असे शेकडो सांगू शकतो, अं, हजारो म्हणलं तरी पण, की जी आता कधीच जाऊच शकत नाही त्याला सुद्धा दाब दडप करून धमक्या देऊन तिकडे घेऊन गेलाय. आता बिचारायला राहणं आलं. ते भाजपमधले संपित आहे, ते भाजपमधले संपित आहे ते देवेंद्र फडणवीस. त्या सुधीर मुनगंटीवार साहेबाची त्याची अशी फजिती केली, ते एकनाथ खडसे ती फजिती, ते नितीन गडकरी साहेब ते तर दिल्लीत सोडीनात आता. असे त्यांच्यात कित्येक तर नेते आहेत. हे सत्तेसाठी ना यांच्या लोकांनाच लाथा आणतंय. असे किती का तुम्हाला यादीच देईन मी भाजपमध्ये सुद्धा कदारलेली. आता मला भाजपचे काही फोन करते, तुम्ही येऊ करून काढ म्हणून मला हे लफडं सांगायची वेळ आणली बा तुम्ही. मला भाजपचे फोन करतात आता, ते म्हणजे धाबाक आमचे कोणाचे पाच लाखाचे कोणाचे वीस लाखाचे काम गुंतलेले आहेत, आम्ही तिकडे येतं, आरक्षण आमच्या लेकरा बाळाला लागतंय, मग आम्ही सत्तेत येत, आमचे पोरं पोरी आम्हाला शादीत येत. जर एकोणतीस ऑगस्टला मुंबईला नाही आलो तर, मराठ्याच्या लढ्यात सहभागी नाही झालो तर, पण परिस्थिती अशी झाली म्हणे सांगायला बरं का, खरं सांगतो मी तुम्हाला, हे लावू नका का लावणार आहे तर ते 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 म्हणे चालूच आहे, ते ते म्हणले की आम्ही इथं नाही दिसणार पण मुंबईत दिसू, कारण आमची परिस्थिती लय वाईट झाली म्हणे, इतके आतल्या गाठीचे म्हणे ते हुक टाकी देत म्हणे, आणि उगा काम गुतून ठेवतेत, हे करून ठेवतेत. म्हणजे मराठ्यांना सुद्धा आता सत्ताधाऱ्यातल्या सुद्धा कळायला लागले. आणि मी तुमच्याशी कधी खोटं बोलत नाही, नाही म्हणलो डायरेक्ट म्हणतो हे येणार, हे सत्ताधाऱ्यातले मराठी येत नाही डायरेक्ट म्हणतो, पण ते आता आतून त्यांच्या लक्षात आले. मग ते विचारे हळूच माणसं पाठवते त्यांची, ते नाही येत माणसं पाठवत, आम्ही तुमच्या संग बरोबर पाटील, कारण आम्हाला कळालंय आता हे आमचं एका एकाचं गेम करायलाय, कसा निधी द्यायलाय. तुम्हाला एक उदाहरण सांगू, मी आतापर्यंत म्हणलो का कधी जालन्यात अशी परिस्थिती झाली, म्हणजे ओबीसीचे जिथं जिथं मंत्री केले ना ते जाणून बुजून मराठ्याच्या भाजपच्या त्रास द्यायला लागले, डायरेक्ट येऊन म्हणला अंतरवली तो ते म्हणे या पट्ट्यात भाजप वाढवणं इतकं कठीण होतं तरी मी पंचवीस तीस वर्ष लढलो. आता त्यांचा एक हागरं येत आहे आणि ते म्हणतात तुम्हाला देऊ का दहा वीस लाखाचे काम, तीस एक लाखाचे. आमचा पालकमंत्री ओबीसीचा, काय तुम्ही लावलंय फडणवीस, कसा पक्ष वाढायचा? मी तर मराठ्याचे एक एक कार्यकर्ता नाराज व्हायला लागलाय भाजपमधले मोठमोठाले. मला सोलापूरमध्ये सुद्धा हे सांगितलंय. फक्त मी आज नाव विचारतो आणि ते जर म्हणले आमचं नाव सांगा, उद्या मीडिया सांगितलंच की हे माणसं म्हणतात असा त्रास आहे. म्हणजे ओबीसी जिथं मंत्री झाला तिथं त्रास व्हायला लागलाय, नांदेडला त्रास व्हायला लागलाय. आमचे पालकमंत्री होते मराठ्याचे, त्रास देतात का ओबीसीला? दाखवा बरं त्रास दिल्याला. तुम अरे लय मोठे आहेत, मग ते नाव नको सांगायचं, त्यांचे आधीच पैसे चालले.
नाही, आकडा आकडा आकडा.
तरी आमदार खासदार मिळून सगळे मला वाटतं तीस बत्तीस जणांचे तरी फोन आले असे आहेत म्हणून. आणि त्यांच्याच पक्षातले काही तर मंत्री सांगायचे आम्हाला ओबीसी दिलाय, कामच करताय ना म्हणे, पण नाव सांगितलं का पचका होऊन पुन्हा कामच करताय. आणि खरे हो ते दुःख आहे. आता माझ्या पोटात नाही राहत म्हणून मी तुम्हाला सांगितले, पण आता हे राजकारणात संकेत असते म्हणून ते सांगायचे नसते. मला संकेत आणि फंकेत काही कळत नाही, आलं की धडकून सांगून देतो आणि मोकळा होतो.
तर मंडळी, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.